मग
फक्त व्हायब्रेशनसाठी म्हणून लावलेलं
बरोबर.
अरे काय हवे झोपू हे करायचं का?
आहे ते.
नाही नाही नाही, तसं नाही, थोडं जाळं पाहिजे ना.
अरे गाडी थांबल्या पाहिजे ना, विद्यार्थी येते हजारो तालुक्यामध्ये.
हे फक्त झोप उघडण्यासाठी किंवा माणसाला सतर्क करण्यासाठी आहे ती फक्त, बाकी काही नाही आहे.
हा, सतर्क आहे.
सतर्क काही विषय नाही, पण सतर्क बाकीचा जीव जाईल ना मग भविष्यात.
नाही नाही, आपण कसं करू रवी, रवी
हा, तेच तर.
हा.
जाऊ दे, आपण काय आता ते उद्या चाल सगळे आपण गुजरीकडे चालू आणि याच्यावर पुन्हा दुरुस्ती, याच्यावर पुन्हा चढवायचं आपण सांगू त्याला.
हा, उद्या मॅडमले भेटा तुम्ही. हा,
उद्या जाऊ ना.
अरे काका कसं राहते की काय होते, उद्या यायला फोटो काढले, आम्ही काम चालू केलं.
असं काहीतरी मुद्दा तुम्ही मांडा तिथं.
नाही नाही, काम चालू केलं
हे लिपापोती मला समजत नाही, हे लिपापोती आहे.
आपण. अरे बाबा, हे झाली लिपापोती, याच्यानं आमचं समाधान झालं नाही म्हणून सांगू ना.
हा हा,
हो सांगायचं ते आले पाहिजे ना स्पॉटवर, मग यायला पाहिजे ना.
येईन ना त्या, आज सुट्टीचा दिवस
नाही,
मग जेव्हा
आहे.
आज नाही.
मग आज काऊन का सुट्टीचा दिवस आहे, काऊन आज केलं मग काम चालू?
नाही नाही नाही, ऐकून घे, उद्या ऑफिसला जाऊ.
अरे काका मी काय म्हणतो, सुट्टीच्या दिवस तुम्ही काम करता. जेव्हा नियोजन दिलं आपण, एवढे लोक होते, 500 लोक होते, तर यायचं काम होतं आपल्याला, ग्रामपंचायतला काम होतं कळवायचं काय बा, ह्या ह्या तारखेला आम्ही काम करतो आहोत, तर
आहे का रे तुमच्याजवळ घुगे मॅडमचा नंबर आहे?
हो, लढाई
ग्रामपंचायतला द्यायला पाहिजे नियोजन.
बरोबर, सांगायला
तर काय समस्या आहे काय नाही सांगा मग.
अरे आहे का रे घुगे मॅडमचा?
ऐसे काम करता क्या तू? मग मग आज फक्त रविवारीच का त्या सुट्टी दिवशी करताय काम?
सब नंबर नहीं बोलते, बिना नंबर के काम करते क्या तू?
अरे हमको सिर्फ बात करना है, बाकी कुछ नहीं करना है.
हा
बाबा साहेब नंबर आहे.
हमको सिर्फ बात करना है, बाकी कुछ नहीं.
अरे आहे मग नंबर भेटतो.
काय आहे ना, इथं सदरी एक गाडी कोणती आहे, कोणत्या स्पीडला बरोबर आहे.
तुमचं नाव काय? गाडी व्हायब्रेट
मग घटना होऊन राहिली ऍक्सिडेंट ना, सांगा
गाडीला कोण ड्रायव्हर
थांबवलं काम.
दोन ऍक्सिडेंट झाले, तो शेतकरी मेला, तो पोरगा 20 वर्षाचा जवान मेला, मग त्याला काय का
लगेच मेले आत्ताच एक अजून काल दुसरा ऍक्सिडेंट झाला त्या पुण्यात.
आताच मेले, रात्रीचे किती ऍक्सिडेंट होते माहित नाही. हे ब्रेकर हे फक्त शोबाजी आहे.
हे गावचे होऊन आले, बाहेर गावचे तर उचलूनच नेते.
जर ब्रेकर पाहिजे तर आम्हाला
फायदा नाही.
इंजिनियरला विचारा काय इन्स्ट्रक्शन दिली इंजिनियरला विचारून घ्या.
का दिली भाऊ?
घुगे मॅडमचा नंबर पाहिजे साहेब. हे मॅडमनं आम्हाला सांगितलं होतं, आम्ही तेव्हा निवेदन दिलं तेव्हा तर आम्ही ब्रेकर व्यवस्थितरित्या लावून देतो. तुम्ही म्हणता तसे जरी लावत नाही, पण आम्ही दोघांच्या मध्यस्थीप्रमाणे ब्रेकर लावतो जेणेकरून
आता त्यांचं काम होतं ना मग तशी जेव्हा मुख्यमंत्री आम्ही ह्याच्यावर गेलो, हे चालू
होते.
स्पीड कमी होईल.
अरे जेव्हा आपण मोबाईल तुम्हाला बोललो होतं ना, पैसा द्यायला तर
आता साहेब मी ट्रक पाहून राहिलो, यांनी काम केलं तर किंचित परिणाम होत नाही साहेब. केलं तर आम्ही असे पट्टे लावतो, पण किमान त्याला 5
5 mm किंवा हा हा बरोबर.
mm त्याला चौडा करू.
गाडी स्लो आले पाहिजे.
ते 5 mm आहेच नाही ना, 5 mm
वरती उचलू.
त्या नॉमिनल काय पट्टा मारणार या
नाही, 1 mm आहे.
काकाजी 5
ते म्हणते ना घर
हा,
आहे, 5 आहे, 5 आहे, 5 mm आहे, 5 इंच नाही, 5 mm.
पाच आहे, पण त्याला 5 mm काय. मी काय म्हटलं, ह्या काय होते घराला जर घर जर आपण मानलं सिमेंटचं हे टाकणार आहे, प्लास्टर करणार आहे,
आणि आम्ही त्याला सुरक्षित
कलरिंग कलरिंग
हा कलरिंग हो.
सिग्नल लावून देऊ, कॅमेरे लावून देऊ, हे कबूल केलं.
बरोबर. ते कॅमेरे आणि सिग्नल वगैरे होणार आहे.
त्यांना स्पीड मीटर आपण जी आपली मागणी होती स्पीड मीटरची होती, कॅमेऱ्याची होती, मेन ब्रेकर
बाबू सध्या थांबून जा गावाला.
नाही, ते चालू आहे. ते जे तुम्ही सांगितलं ना, काम चालू होईल ना.
चालू होणार, काम चालू होणार नाही. मी काय म्हटलं, नाही नाही नाही, बिलकुल काम नाही करायचं.
हे स्पीड मीटर
नाही नाही, ते नंतरचा विषय नाही, ब्रेकरचं काम थांबवा, बाकीचं जाऊ द्या.
ते ब्रेकर पाहून आयुष्य नाही,
ब्रेकरचं हे होईल ना.
नाही ब्रेकर नाही, नाही ब्रेकर आहे का हे?
ब्रेकर नाही आहे सर.
त्याच्यानं काय स्पीड होणार आहे.
त्यांना स्पीड लिमिट काय, स्पीडची गाडी कोणती.
हे हायलाइटच.